मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडीचे सुपुत्र आणि पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे यांना नाम फाउंडेशनच्या 10व्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचा मान मिळाला. सुप्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी स्थापन केलेल्या या संस्थेने गेल्या दशकभरात ग्रामीण भागातील शाश्वत विकासासाठी प्रेरणादायी कार्य केले आहे. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मंत्री चंद्रकांत दादा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. जलसंधारण, गाव दत्तक योजना, दुष्काळग्रस्त आणि पूरग्रस्तांना मदत, शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांचे पुनर्वसन, नदी पुनरुज्जीवन आणि वृक्षारोपण यांसारख्या उपक्रमांमधून नाम फाउंडेशनने ग्रामीण भागाचा विकास घडवून आणला आहे. डॉक्टर नितीन वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पाणी फाउंडेशन वॉटर कप स्पर्धेत आदर्श बनगरवाडी गावाने माण तालुक्यात तिसरा क्रमांक मिळवत आपली वेगळी छाप सोडली आहे. त्यांच्या प्रेरणेने गावकऱ्यांनी श्रमदानातून पाझर तलाव उभारणे, ओढ्याचे रुंदीकरण आणि बंधाऱ्यातील गाळ काढणे अशी महत्त्वाची कामे केली. या उपक्रमांचा लाभ आजही संपूर्ण गावाला होत आहे. सामाजिक कार्य, जलसंधारण आणि ग्रामीण विकास क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल डॉक्टर वाघमोडे यांना दिल्ली येथे केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाच्या वतीने जलप्रहरी पुरस्काराने गौरविण्यात आले असून त्यांना यापूर्वीही अनेक पुरस्कार मिळाले आहेत. यावेळी डॉक्टर वाघमोडे म्हणाले, नाम फाउंडेशन करुणा, जिद्द आणि शाश्वत ग्रामीण विकासाचा दीपस्तंभ आहे. आगामी काळातही अशा प्रगती आणि सेवाभावाचा प्रवास अविरत सुरू राहो हीच शुभेच्छा. डॉक्टर नितीन वाघमोडे यांची सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील बांधिलकी माण तालुक्यासाठी अभिमानास्पद ठरली आहे. यावेळी बनगरवाडीचे आदर्श सरपंच विक्रम शिंगाडे मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले की, डॉक्टर नितीन वाघमोडे हे आमच्या गावाचे भूषण असून माण तालुक्याचा खरा अभिमान आहेत. त्यांनी जलसंधारणाच्या माध्यमातून केवळ बनगरवाडीचाच नव्हे तर संपूर्ण माण तालुक्याचा चेहरामोहरा बदलून टाकला आहे. त्यांच्या कार्यामुळे बनगरवाडी गाव विकासाच्या वाटेवर वेगाने पुढे जात आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.